अवकाळी पावसाने नुकसानग्रस्त झालेल्या फळबागांचे पंचनामे करा, आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांची कृषी अधिकारी व तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांना सूचना. अवकाळी पावसाने दोन दिवसापूर्वी जत तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या द्राक्ष, डाळिंब आणि इतर पिकांचे नुकसान झाले होते. या नुकसानीची आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांनी अधिकारी समेत भेट दिली. तसेच अधिकाऱ्यांना ताबडतोब पाहणी केलेल्या फळबागांचे पंचनामे करून नुकसान भरपाईचे प्रस्ताव तातडीने शासनाकडे सादर करण्याचे आदेश आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांनी दिले. तसेच येत्या अधिवेशनात सर्व या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांनी सांगितले. यावेळी आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्यासह जतचे तहसीलदार जीवन बनसोडे, तालुका कृषी अधिकारी प्रदम प्रदीप कदम साहेब यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. के एस मराठीसाठी बादल कांबळे, जत.